वाडा तालुक्यातील एका निवृत्त मुख्याध्यापकाने आपल्या गावातील इंग्रजकालीन इमारत असलेल्या जिल्हा परिषद शाळेत छत्र्यांचे वाटप केले. खरं म्हणजे या निवृत्त मुख्याध्यापकाने आपले शिक्षण देखील याच शाळेत घेतले होते. पुढे शिक्षक आणि काही वर्ष मुख्याध्यापक म्हणून सेवा देणारे चिंचगड गावचे रहिवासी शिक्षक अर्जुन ठाकरे यांचा काही दिवसापूर्वी वाडा तालुक्यातील लोहपे येथील शाळेमध्ये 15 ऑगस्टच्या दिवशी त्यांच्या हस्ते ध्वजारोहण करून निरोप समारंभाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. यानंतर पुन्हा आपल्या अंगात असलेल्या समाजसेवामुळे आपण शिकलेल्या वाडा तालुक्यातील चिंचघर येथील जिल्हा परिषद शाळेत सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर DK Patil, पत्रकार वसंत भोईर, पत्रकार प्रितेश पटेल, पत्रकार अनिल पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत या चिमुकल्या विद्यार्थ्यांना छत्र्याचे वाटप करण्यात आले. तर या छत्र्या उपलब्ध करून देणारे हे मुंबई येथील विजयभाई संघवी व रोहितभाई या दानशूर व्यक्तींमुळे चिमुकल्यांना छत्र्यांचे वाटप करण्यात आल्याचे निवृत्त मुख्याध्यापक शिक्षक अर्जुन ठाकरे यांनी सांगितले. तसेच या आधी सुद्धा शैक्षणिक साहित्य वाटप केले असून येत्या काही दिवसात विद्यार्थ्यांना दप्तर आणि बूट चप्पल देखील साहित्य उपलब्ध करून देणार असल्याचं आणि तेही लवकरच वाटप करण्यात येणार असल्याचं जाहीर केलं. यामुळे समाजामध्ये शिक्षक निवृत्त झाल्यानंतरही शाळेवर किती प्रेम आहे याचे एक जिवंत उदाहरण ठाकरे यांनी दाखवून दिले. तर विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त उपस्थिती शाळेमध्ये नोंदवावी व पटसंख्या कायम राहावी याकरिता विद्यार्थ्यांना प्रोत्साहन म्हणून विविध शैक्षणिक वस्तूंचे वाटप करण्याचे ठरवले आहे, असे ठाकरे यांनी सांगितले. यावेळी निवृत्त मुख्याध्यापक शिक्षक अर्जुन ठाकरे यांच्या कुटुंबियांसह जिल्हा परिषद शाळेचे शिक्षिका व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. एकूणच या छत्री वाटपच्या कार्यक्रमामुळे जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षण घेणाऱ्या चिमुकल्या विद्यार्थ्यांमध्ये मात्र आनंदाचे वातावरण पाहायला मिळाले.
माझं एक असं वृत्त आहे की समाजसेवा करणे हे त्याच्यामध्ये उद्देश आणि त्यासाठी मला विजय संघवी आणि रोहित भाई ही मुंबईवाले मंडळी तर यांच्याकडून देणाराचे हात हजारो बुगडी माझी चोळी अशा प्रकारचं त्यांनी दिलेलं आणि जे का रंजले गांजले जे म्हणे जे आपले तोची साधू ओळखावा देव, अशा ही देव माणसं मला मिळतात आणि त्यांच्यामार्फत हा आपण एक गोरगरीब मुलांसाठी हा आपण प्रोजेक्ट राबवत आहे. मी या चिंचघर गावची सेवा करण्याचा माझा मुख्य उद्देश आहे. म्हणजे मी या शाळेमध्ये पहिलीपासून तर लहान आता मोठा झालो, इथे शिक्षण घेऊन आज एक ग्रेडेबल मुख्याध्यापक झालेला आहे आणि मला या गावाची सेवा करायची आहे, कारण मी या गावचाच एक नागरिक आहे आणि मला असं वाटतं की आपण या गावची सेवा करावं आणि म्हणून मला सहकार्य करणारे रोहितभाई मेहता आहेत, विजय संघवी आहेत, रामू काका आहेत आणि इतर बरेच असे अंजू आहे, डॉक्टर रेणुका देवी आहे, अनिरुद्ध पाटील डॉक्टर आहेत आणि या ठिकाणी असे भरपूर मला सहकार्य करणारी मंडळी, डॉक्टर अंजू वगैरे ही मंडळी आहे. ते आजही आपल्याकडं त्या ह्याच्यानं बघतात की सर, आमच्यामार्फत तुम्ही एखादा प्रोजेक्ट राबवावा आणि या ठिकाणी भावेश सर आहेत, यांनीसुद्धा त्या ठिकाणी वह्या वाटप, पुस्तकं वाटप, दप्तर वाटप केलेले आहेत. त्यानंतर पुढे आम्ही अशा प्रकारे मी या गावासाठी नक्कीच सहकार्य करेन आणि आपल्या गोरगरिबांचा जो काही शिक्षणासाठी जे काही अडचणी येतात त्या सोडवण्याचा मी माझ्या परीने खूप असा प्रयत्न करेन. आणि माझ्याकडे अनेक असे मीडिया हे लोक आहेत मदत करणारे, तर त्यांचा नक्कीच मी सहकार्य करून आणि माझ्या गावासाठी, माझ्या मुलांसाठी, शाळेसाठी मी योगदान नक्कीच देईन. जय हिंद.